ओम नमः शिवाय. मी Geeta, Geeta ची duniya सर्व मैत्रिणींच्या मनापासून खूप खूप स्वागत. आणि आज बनवायचे मला शेंगदाण्याचे लाडू आणि शेंगदाण्याचे लाडूची रेसिपी मला तुमच्याबरोबर शेअर करायची होती. काम करायला, अभ्यास करायलाही त्यांना ताकद येते, तर त्याच्यासाठी मी आज लाडू बनवायला लागले होते. म्हणजे सगळ्या मैत्रिणींबरोबर शेअर करता येते की शेंगदाण्याचे लाडू आहेत पण स्पेशल लाडू आहेत, तर मी ती कसे बनवते आणि तुम्ही तुमच्या मुलांसाठी मुलींसाठी नक्की बनवू शकतात आणि एक वेळेस आवर्जून बनवा. असा एक कढई घेतलेली मला याच्यामध्ये शेंगदाणे भाजून घ्यायचे. शेंगदाणे आता तीन वाट्या टाकून घेतलेले आहेत. जवळपास अर्धा किलो आपले शेंगदाणे भाजायला घेतलेले आहेत. अर्धा किलो शेंगदाण्याचे आता लाडू करून घेणार आहे. मीडियम गॅसवरतीच आता भाजून घ्यायला लागले मी. सगळे शेंगदाणे आपले भाजले गेले पाहिजेत. आणि एक किलोची गुळाची ढेप आणलेली आहे, तर हे आता मी कुटून तर नाही घेणार, एका बताईने छिलून घेते. आणि ह्या दिवसाची कशी लवकर छिल्ली जाते ती, अजिबात गूळ कडक नसते. अशा पद्धतीने जर तुम्ही लाडू केले तर खरंच तुमच्या लेकरांमध्ये एनर्जी येणार आहे, ताकद वाढणार आहे लेकरांची. आणि मी तर असे लाडू करतच असते अधूनमधून. ज्या वेळेला मला वाटायला लागले की तिला थोडंसं अशक्तपणा वाटायला आहे, जेवण जाईना गेले, मग त्यावेळेला कसं असे लाडू करून देत असते. सकाळी एक लाडू, संध्याकाळी एक लाडू जरी खाल्ला तरी आपल्या आपण मनाला समाधान वाटते की लेकरांनी काहीतरी खाल्ले बाबा, म्हणजे पौष्टिक तरी भारी. कारण जवळपास अर्धा किलो शेंगदाणे आहेत घेतलेले, तीन वाट्या शेंगदाणे घेतले तर, आणि जवळपास अर्धा किलोला थोडासा कमी गूळ घेतलेला आहे, कारण अति गोड पण नाही खाणार ती ना, त्याच्यामुळे मला अर्धा किलोपेक्षा थोडासा कमी मी गूळ ठेवलेला आहे. आजकालची पिढी एवढी स्ट्रॉंग नाही, पण त्यांच्या पाठीमागं भरपूर सारे काम आहेत, शाळा कॉलेज आहेत, आणखीन दुसरं ॲक्टिव्हिटीज असतात, गेम असतात. आणि आपल्याला वाटतं की प्रत्येक ह्याच्यामध्ये लेकरांनी पार्टिसिपेट केलं पाहिजे, पण त्याला आपण पोषक आहार देणं पण तेवढंच गरजेचं आहे असं मला तरी वाटतंय. आणि तेवढं आपण रोजच्या जेवणामधून नाही पुरवू शकत, कारण मीच बघते ना की दीदी कधी सकाळी जाते साडेआठला, एखादी पोळी खाऊन जाते, लोणचं पोळी खाते, आणि दुपारच्या डब्यासाठी एखादा दीड पोळी नेती आणि मोकळी भाजी असते, रस्सा भाजी पण कॉलेजमध्ये नेता येत नाही जास्त करून, तर कधी तर तशीच बळजबरीने देत असते, कारण कोरड्या भाजीबरोबर एवढं जेवण जात नाही. आणि मग कसं गळून गेल्यासारखं वाटतंय, पाठदूख, कंबरदूख, कारण तिथे एवढे पेशंट करावं लागते दिवसभरामध्ये, पन्नास पन्नास एक एक वेळेला पेशंट येते. तर एम आय टी कॉलेजला तुम्हाला तर माहीत असणार आहे, कारण जवळपास अर्धे पैसे माफ असतात म्हणून भरपूर पेशंट असतात तिथं, तर तेवढे पेशंट त्यांना करावे लागतात. आणि त्याच्यामध्ये कसं त्यांची भरपूर सारी एनर्जी जाते, घरी आल्यावर अजिबात त्या लेकरांना ताकद राहत नाही, थकवा येत आहे. त्याच्यामुळेच कसं असं थोडंसं हेल्दी खायला दिलं ना आपल्याला छान वाटतंय. फक्त गुळाचे आणि शेंगदाण्याचे लाडू नसते, त्याच्यामध्ये एक दोन वस्तू आणखी ॲड करत असते, त्याच्यामुळे ते जास्त हेल्दी होतात. तर ते तर मी तुम्हाला दाखवणार आहे, त्याच्यामुळेच ही रेसिपी मला तुमच्याबरोबर शेअर करायची होती. हा व्हिडिओ तुम्ही नक्की शेवटपर्यंत बघा, मी तुम्हाला सांगणार आहे की मी त्याच्यामध्ये काय ॲड करणार आहे ते. कढई चांगली गरम झाली आपली, आता त्याच्यामध्ये टाकून घेणार आहे दोन चमचे तूप. गॅस थोडा बारीक करते कारण स्टीलची कढई आहे, लवकर गरम होते ते. त्याच्यामध्ये मला बदाम टाकून घ्यायचे. बदाम कधी कधी उडण्याची शक्यता असते, त्याच्यामुळे थोडंसं तोंड बाजूला ठेवायचं. आता घेणार आहे डिंक तळून. डिंकाचे भरपूर फायदे आहेत. ज्यांची पाठ दुखत असेल, कंबर दुखत असेल, कुठलेही जॉईंट दुखत असतील, बऱ्याचशा गोष्टीमध्ये तुम्ही डिंक टाकून वापरू शकता. आणि डिंक टाकल्यामुळे कसं लाडूची पण टेस्ट जास्त वाढते. टेस्ट छान झाली की लेकरं कसं खायला नाही म्हणत नाहीत, नाहीतर मग कंटाळा करतात, नको आत्ता नाही नंतर खातो, असं लेकरांचं चालू असते. पण आपण जर छान हेल्दी बरोबर टेस्टी पण पदार्थ जर केले तर ते बरोबर खातात, नाही म्हणत नाहीत कुठल्या पदार्थांना. चला आपलं तळायचं झालं, गॅस बंद करून टाकते. बघा मस्त आपले शेंगदाणे भाजले तर कलर किती छान आला आहे. आपल्या शेंगदाण्याचं टरफल बाजूला निघते का नाही, म्हणजे आपले शेंगदाणे भाजले गेले का नाही ते आता पाहून घ्यायचे. शेंगदाणा आपला भाजला गेलेला आहे. डिंक आणि बदाम तळून झालेला आहे. हे ताट आता बाजूला ठेवून देते. थोडंसं तूप आहे कढईमध्ये तर ते तसंच ठेवते. आणि जे शेंगदाणे भाजून घेतले तर मस्त खमंग शेंगदाणे भाजले गेलेले तर. आणि खरं तर मला गावाकडे भाजायचे होते ओ टी जीमध्ये, पण वेळ भेटला नाही, त्याच्यामुळं मग इथं कढईमध्ये भाजून घेतले तर. पण ओ टी जीमध्ये भाजलेले शेंगदाणे आणखीन छान लागतात, त्याचे लाडू एकदम खमंग लागतात. आणि ओ टी जीमधले शेंगदाणे किती कुरकुरीत भाजले जातात मी एक वेळेस तुम्हाला ते दाखवणार आहे. शेंगदाणे भाजलेले येतात, थोडेसे थंड होऊ द्यायचे. आणि थंड झालं आपल्याला अजिबात टरफल हे काढायचे नाही तर, कारण हेल्दी लाडू करायचे म्हणल्यानंतर हे शेंगदाण्याचे टरफल मला असेच ठेवायचे, त्यासाठी हे थोडंसं थंड होऊ देते आणि नंतर लाडूला सुरुवात करते. बऱ्यापैकी आपले शेंगदाणे थंड झालेले इथं, म्हणजे कोमट झाले तर पूर्णपणे थंड नाही केलेले. आता शेंगदाणे मला मिक्सरमधून काढून घ्यायचे तर शेंगदाणे आणि गूळ एकाच वेळेला काढून घेणार आहे. अगोदर शेंगदाणे नंतर गूळ असं काही करणार नाही मी. शेंगदाण्याच्या हिशोबाने गूळ टाकून घेणार आहे आणि शेंगदाणे काढून घेणार आहे. त्याचबरोबर त्याला ते पण टाकून घेणार आहे. बदामसुद्धा अर्धे टाकून घेतले. ते सगळं मिक्सरमधून एकदा फिरवून काढते.
मिक्सरमधून काढून झाले. अति बारीकही केलं नाही, थोडंसं ओबडधोबड ठेवायचं आहे, जास्त पिठासारखं मला करायचं नाही एकदम. तुम्ही बघू शकता थोडंसं रवा रवा ठेवलेलं आहे, मोठा रवाचा असा असतंय किंवा त्याच्यापेक्षा थोडंसं मोठं असं करून घेतलेलं आहे आता. आणि माझं तूप पण थोडंसं आता थंड झालेलं आहे. ह्याच कढईमध्ये हे मिश्रण मला टाकून घ्यायचं आहे. झाला शेवटचाही घाणा माझा मिक्सरमधून काढून झालेला आहे. सगळं मिश्रण मी कढईमध्ये टाकून घेतलेलं आहे. म्हणजे जे काही आपलं तूप राहिलेलं आहे थोडंसं कढईमध्ये तर ते पण आपल्या लाडूला लागून जाते. स्पेशल अगोदर एक लाडू बनवून दाखवते मी तुम्हाला. ज्यांचे बच्चे कंपनी छोटे असतील तर त्यांनी अशा पद्धतीनं लाडू केले तरी चालतील, कारण वेगळ्या थोड्याशा आकाराचे लाडू दिसले की कसं लेकरं खातात, तेच तेच गोल त्यांना नको वाटतंय, कारण छोटे असतात त्यांना काही एवढं लक्षात येत नाही की हेल्दी आहे खाल्लं पाहिजे असं काही. तर अशा पद्धतीने जर लाडू तुमच्या छोट्या लेकरांसाठी केले तुमच्या तर ते नक्की खातील. आकार एकदम छान आलेला आहे. अशा पद्धतीने तुम्ही करू शकता सगळेच लाडू. पण छोटे लाडू करून घेते सगळे एकसारखे. या साईजचे लाडू करून घेणार आहे, म्हणजे सकाळी एक आणि संध्याकाळी एक जरी खाल्ला तरी त्यांच्या पण शरीराला लागणार आहे, आपल्या मनालाही थोडंसं छान वाटणार आहे. लाडू करून झाले आत्ताच आणि छानसे लाडू झाले, एकसारखे लाडू झाले सगळे. आणि आजचा व्हिडिओ मी इथं संपवते. माझा हा व्हिडिओ तुम्हाला सर्वांना आवडला असेल तर माझ्या चॅनल सबस्क्राईब करायचा अजिबात विसरू नका. लाईक करा, शेअर करा. काही कमेंट असतील तर ते सांगा. तुम्ही लाडूमध्ये आणखीन काही मिक्स करत असाल तर ते सुद्धा सांगा, म्हणजे मी माझ्या लाडूमध्ये ॲड करू शकते आणखीन. तर चला आता आजचा व्हिडिओ मी इथं संपवते. बाय.